हॅलो फ्रेंड्स, आपण ऐकत आहात भाग्य दिले तू मला भाग 59. ओ my God, तू चक्क मला फोन केला आहेस? एक मिनिट, मी स्वप्न तर नाही ना पाहत? ईशा अगदी नाटकीपणे म्हणाली. ईशू, नाटकं बंद कर हा, नाहीतर मार खाशील. मीच आहे तुझी नंदू. नंदिनी इकडून नाक फुगवत म्हणाली. अगं ये बाई, हनीमूनला गेल्यावर मैत्रिणीला कोण कॉल करतं? हां, अजिबात नाही हा. तिथे आहेस तोपर्यंत जीजू आणि तू बस. इकडून ईशा तिचं लॉजिक लावत म्हणाली. तू खरंच मार खाशील हा आता. तुला माहिती आहे ना मी हनीमूनला नाही तर फिरायला आले आहे आणि तुझे जीजू गेलेत बाहेर. मला बोर होतंय ग, म्हणून लावला तुला कॉल. नंदिनी थोडीशी चिडूनच म्हणाली. ओ अच्छा, म्हणजे जीजू नाही तर बोर होतंय का तुला? तिकडून ईशा तिला चिडवत म्हणाली. तसा इकडे नंदिनीने आता कपाळावरच हात मारून घेतला आणि नकारार्थी मान हलवली, कारण ईशा कधीच सुधारू शकत नव्हती. बरं ते सगळं सोड, मी सांगितलेलं लक्षात आहे ना तुझ्या? ईशा उत्सुकतेने म्हणाली. काय लक्षात आहे का आणि काय सांगितलं होतंस तू? नंदिनी सहज म्हणाली. आणि तिकडे यावेळी ईशाने खरंच कपाळावर हात मारून घेतला. नंदू, कशी ग तू? मला तर ना कधी कधी वाटतं काका आणि काकींनी तुझा खरंच बालविवाह लावून दिला आहे. तुला काहीच कसं समजत नाही ग? अगं मी जिजूंना प्रपोज करण्याबद्दल बोलत आहे. तू त्यांना प्रपोज करशील तेव्हाच तुमचा हनीमून होईल ना? ईशा ओघात बोलून गेली आणि आता आपण काय बोललो हे समजून तिने पटकन जीभच चावली. तू परत आलीस ना त्या हनीमूनवर? नंदिनी ओरडून म्हणाली. बरं त्या हनीमूनचे जाऊ दे, पण आता तिथे जाऊन तुला 4 दिवस झाले आहेत. फिरणं बंद कर ग जरा आणि आता जिजूंना कसं प्रपोज करायचं त्याचा विचार कर. जर त्यांना प्रपोज न करता इकडे आलीस ना तर बघच तू, बोलणारच नाही मी तुझ्याशी. आपली मैत्री संपली. ईशा सरळ सरळ तिला धमकीच देत म्हणाली. आणि इकडे नंदिनीचा आज झाला. ए बाई, आधी मी तुझ्या आयुष्यात आले आहे समजलं ना? काल आलेल्या जिजूंसाठी तू आपली मैत्री तोडणार आहेस? नंदिनी बारीक तोंड करून अविश्वासाने म्हणाली. हो मग, जर तू जिजूंना असा त्रास देणार असशील ना तर संपली आपली मैत्री. त्यामुळे विचार कर जिजूंना कसं प्रपोज करायचं, समजलं? तिकडून ईशा म्हणाली. आणि आता इकडे नंदिनीने एक दीर्घ श्वास घेतला आणि ईशाच्या बोलण्याचा विचार करू लागली, कारण आता जर त्याला प्रपोज केलं नाही तर तिकडे तिकडे गेल्यावर ईशा नक्कीच तिचं भरीत करणार होती. आणि आता सगळ्यात मोठं टेन्शन तर हे होतं की त्याला प्रपोज कसं करायचं.
इशू ऐक ना, पण माझं खरंच त्याच्यावर प्रेम आहे का गं? मला अजून समजतच नाहीये गं, नंदिनी म्हणाली. आणि आता ईशाला तिकडे दगडावर डोकं आपटून घेण्याची प्रचंड इच्छा झाली. तिने एक दीर्घ श्वास घेतला. अगं ये बाई, सगळ्या जगाला कळले तुम्ही दोघे एकमेकांच्या प्रेमात अखंड बुडाले आहात, तरी तुला कळत नाही. तू जिजूंच्या प्रेमात पडली आहेस ग. बरं ठीक आहे, मी सांगते तसं कर, म्हणजे तुझा विश्वास बसेल, तिकडून ईशा म्हणाली. तशी नंदिनी इकडे थोडीशी सावरून बसली. हां हां, बोल ना, काय करू मी? नंदिनी अधीरतेने म्हणाली. तू ना शांतपणे डोळे मीट आणि प्रेमाबद्दल पॉझिटिव्ह विचार कर. बघ तुझ्या डोळ्यासमोर कोणाचा चेहरा येतोय, म्हणजे अर्थात जिजूंचा येतोय का, की कोणाचाच येत नाहीये? जर जिजूंचा आला, त्यांच्यासोबत घालवलेले क्षण दिसले तर म्हणायचं की तुझं जिजूंवर खूप प्रेम आहे, समजलं? ईशा तिला समजावत म्हणाली. हे असं केल्याने समजतं आपलं प्रेम आहे की नाही ते? नंदिनीचा अगदी निरागस प्रश्न. अगं जरा ते पुस्तक बाजूला ठेव, मूव्ही आणि सिरियल बघत जा गं, त्यात असंच दाखवतात. आपलं ज्याच्यावर प्रेम असतं ना, डोळे बंद केल्यावर त्याचा चेहरा आपल्याला दिसतो. तूही तसंच कर ना बाई, दुसरे प्रश्न विचारू नकोस, ईशा आता थोडीशी वैतागूनच म्हणाली. एवढी का गं चिडते? तुझ्यासारखे मी 24 तास टीव्ही समोर बसलेले नसते, समजलं ना? नंदिनी सुद्धा चिडूनच म्हणाली. बरं ठीक आहे, आता मी कॉल ठेवते. जे सांगितले ते कर आणि मला लवकरच गुड न्यूज दे काय, नाहीतर आपली मैत्री, समजलं ना? ईशा तिला आठवण करून देत म्हणाली. हो ग बाई, समजलं, आता ठेव फोन, नंदिनी म्हणाली आणि तिने कॉल कट केला. तशी तिकडे ईशा मात्र हसू लागली. वेडी, सरळ सरळ डोळ्यात दिसतंय, वागण्यात दिसतंय तुझं किती प्रेम आहे जिजूंवर, तरी तुला समजेना, ईशा स्वतःशीच हसत म्हणाली. बाप्पा, खरंच डोळे बंद केल्यावर आपण ज्याच्यावर प्रेम करतो त्याचा चेहरा दिसतो का? म्हणजे मी डोळे बंद केल्यावर मला शौर्यचा चेहरा दिसेल? तिने मनातच बाप्पाला विचारलं आणि आता एक दीर्घ श्वास घेऊन तिने डोळे बंद केले. डोळे बंद केल्यावर तिला आठवले ते धारदार तपकिरी डोळे, जे तिने पार्टीत पहिल्यांदा पाहिले होते. तिला आठवली ती त्याची ऑफिसमधली दुसरी भेट, जेव्हा त्याने तिच्या ओठांना स्पर्श केला होता, तिला किस केला होता. आताही ते सगळं आठवून तिच्या अंगावर शहारा आला. तिला आठवली त्यांची तिसरी भेट, जेव्हा तो अंतरपाटाच्या पलीकडे होता. अंतरपाट खाली झाल्यावर दोघांची झालेली नजरानजर.
भलेही तेव्हा नजरेत राग होता, तरीही ती नजर अजूनही तिच्या लक्षात होती. तिला आठवलं वटपौर्णिमेच्या दिवशी तिला उचलून घेऊन वडाला मारलेले फेरे आणि तिच्यासाठी धरलेला उपवास. तिला आठवलं तिच्यासाठी सिद्धार्थला दिलेला मार, ती त्याचा जीव आहे हे सगळ्यांना ओरडून सांगणं. स्वतःच्या भावाला दिलेली शिक्षा आठवली. तिच्यासाठी अख्ख्या जगाशी लढला होता हे आठवलं. तिच्यासाठी छोटे छोटे क्षण स्पेशल करत होता ते आठवलं. त्यानंतर लग्नानंतरचे सोबत घालवलेले प्रत्येक क्षण तिला आठवत होता. आता ते सगळं आठवून तिच्या चेहऱ्यावर एक गोड स्माईल आली. तिने अलगद डोळे उघडले तर उघड्या डोळ्यांनाही समोर तोच दिसत होता. तिला वाटलं तो एक भास आहे, पण तो खरंच तिच्यासमोर होता. म्हणजे ईशा खरं बोलत होती. माझं खरंच शौर्यवर प्रेम आहे, खूप खूप प्रेम आहे, ती मनातच बोलत होती. आणि आता तिच्या ओठांवरचं हसू जास्तच वाढत होतं. तो मात्र गोंधळून तिच्याकडे पाहत होता, कारण ती एकटक त्यालाच पाहत होती. तिने पळत जाऊन त्याला घट्ट मिठी मारली. त्याला तर काही समजलेच नाही अचानक तिला काय झालं, पण त्यानेही तिच्याभोवती हातांचा विळखा घातला आणि तिला घट्ट मिठीत कवटाळून घेतलं.